खूप लोकांची स्वप्न एका विचारामुळे अपूर्ण राहतात, ते म्हणजे लोक काय म्हणतील. पण अशाच लोकांना लांब सारून कर्नाटकाचे तुळजाप्पा पुण्यामध्ये चालवतात आपला अंडा बुर्जीचा स्टॉल. तुळजाप्पा अण्णांच्या या स्टॉलला झालेली आहेत पंधरा वर्ष आणि पंधरा वर्षापासून ते आपल्या हातची चव पुण्यातल्या लोकांना देत आहेत.
अण्णांचं हे स्टॉल प्रसिद्ध आहे तीनशे अंड्याच्या बुर्जीसाठी. एक नाही, दोन नाही, तर एका टायमाला तीनशे अंड्यांची बुर्जी. ऐकून शॉक झालात ना? ही तीनशे अंड्यांची बुर्जी कशी बनते, चला बघूया.
एका टायमाला तीनशे अंड्याची बुर्जी बनवण्यासाठी इथे भली मोठी कढई घेतलेली आहे. त्यामध्ये गेलेला आहे ढीगभर कांदा, ढीगभर टॅमॅटो आणि वरून आलेले आहे हिरवीगार कोथिंबीर. त्यानंतर अण्णांनी कढईमध्ये ऍड केलेलं आहे ते बटर आणि इथे बटरचा एक स्लाइस घेतलेला नाहीये तर पूर्ण बटर घेतलेलं आहे. ते बघूनच मी शॉक झाले. बटर अक्षरशः तेलामध्ये विरघळतं हे तर मला माहिती होतं, पण ही युनिक टेक्निक मी तिथे पहिल्यांदाच बघितली. त्यानंतर कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर मस्तपैकी तेलामध्ये आणि बटरमध्ये दादांनी फ्राय करून घेतलेला आहे. त्यानंतर कढईत जाणार आहे ते अण्णांचे सिक्रेट मसाले. बघितला तुम्ही, इथे सिक्रेट मसाल्यांचा एक बॉक्सच आहे ज्यामध्ये मीठ, हळद आणि त्यांचे स्पेशल मसाले आहेत जे या बुर्जीमध्ये जाणार आहेत. दादांचा हा प्रवास वयाच्या चौदाव्या वर्षापासून सुरू झालेला आहे. म्हणजेच घरच्या आर्थिक परिस्थितीला हातभार लावण्यासाठी वयाच्या चौदाव्या वर्षी अंडा बुर्जीच्या स्टॉलवर काम करून आता दादा आपला स्वतःचा अंडा बुर्जीचा स्टॉल चालवत आहेत. दादांच्या या स्टॉलवरती तुम्हाला अंडा बुर्जी, अंडा राईस, हाफ फ्राय, ऑमलेट आणि बॉइल्ड एग सुद्धा मिळणार आहे. विचार करा, इथे तुफान गर्दी लागते ह्यांच्याकडच्या या सर्व डिशेस खाण्यासाठी. दादांनी इथे कढईमध्ये मसाला तर ऍड करून घेतलेला आहे. वरून पुन्हा ऍड करणार आहे ते बटर आणि बटर पण बघितलं थोडंसं नाहीये तर भरमसाठ बटर इथे आलेलं आहे. वरून आलेली आहे ढीगभर कोथिंबीर आणि त्यानंतर हे सर्व मसाला पुन्हा मिक्स केला जाणार आहे एकजीव होईपर्यंत, जेणेकरून ह्या बुर्जीची टेस्ट एकदम खतरनाक होणार आहे. दादांनी कढईभर बुर्जीचा मसाला बनवून घेतलेला आहे आणि एवढ्या मोठ्या कढईमध्ये आता जाणार आहेत अंडी. इथे एक नाही, दोन नाही, तर एका टायमाला तीनशे अंडी जाणार आहेत. आता दादा बघा किती स्पीडमध्ये अंडी फोडत आहेत. बुर्जीसाठी तीनशे अंडी झटपट फोडणं हे एका माणसाचं काम नाही आहे. दादांच्या बाजूला उभे राहणारे दादा सुद्धा ग्लासामध्ये अंडी फोडून या कढईत टाकत आहेत. एवढ्या मोठ्या कढईत अंडी फोडून घेतलेली आहे दादानी. इथे एक नाही, दोन नाही, तर तब्बल तीनशे अंडी आहेत एका कढईमध्ये. आणि त्यानंतर ही अंडी आणि हा मसाला पूर्ण एकजीव करून घेतलेला आहे आणि मस्तपैकी इथे बुर्जी बनवली जाणार आहे. तुळजाप्पा अण्णांची ही तीनशे अंड्यांची बुर्जी पुण्यामध्ये सगळ्यात जास्त व्हायरल आहे आणि मी ती लाईव्ह बघत होती. खरंच मला खूप भारी वाटत होतं. विचार करा, दिसायलाच एवढी भारी दिसते, मग टेस्टला किती खतरनाक असणार आहे. बुर्जी बरोबर दादा पाव देतात, ते पण बटर मारून. बघितलात किती युनिक स्टाईल आहे ती. एवढ्या भारी फ्लेम मध्ये इथे पाव मस्तपैकी भाजून घेतलेले आहेत आणि त्याबरोबर तुम्हाला दिली जाणार आहे झणझणीत बुर्जी. आणि एवढे बेस्ट बुर्जी खाण्यासाठी मी आलेली मुंबईवरून थेट पुण्याला दादांच्या स्टॉलला आणि बुर्जी बरोबर दिलं जातं तुम्हाला कांदा, लिंबू आणि टोमॅटो. माझी आतुरता इथे संपलेली आहे आणि इथे तयार झालेली आहे आपली अंडा बुर्जी. मी तर घेणार आहे अंडा बुर्जीचा पहिलाच बाईट. मग एवढी जबरदस्त अंडा बुर्जी बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल तर वाट कसली बघताय पुणेकरांनो, आजच व्हिजिट करा कर्वेनगरच्या साईराज अंडा बुर्जी सेंटरला, जिथे मी बुर्जीच्या पहिल्याच बाईटमध्ये ढगात गेले. मग तुम्ही वाट कसली बघताय, लवकरात लवकर व्हिजिट करा.